ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ पनवेल आजीवली यांच्यातर्फे अखंड हरिनाम उत्सव आजीवली या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे संपन्न होत आहे. आज या ठिकाणी या सोहळ्यामध्ये उपस्थित असलेले वारकरी संप्रदायाचे प्रमुख अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तसेच या कमिटीमधील 108 सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर आपण बातचीत करणार आहोत. तर यांचं 15 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर याविषयी वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष यांचं काय मत आहे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत.
नक्कीच प्रथम मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमचे आभार पण मानतो की तुम्ही एक आमच्या मंडळाचा हे घेऊन तुम्ही आज इथे आलात. आमचा मंडळ 2011ला स्थापन झालेला आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ आजीवली पनवेल परिसर. हा मंडळ आयोजित करत असताना मनामध्ये एक उद्दिष्ट ठेवून आम्ही हा मंडळ स्थापन केलेला आहे की जेणेकरून हा मंडळ स्थापन करत असताना आपण एक आगला आणि वेगळा, तुम्ही बघत असाल की महाराष्ट्रामध्ये अनेक सप्ते होतात, पण काही म्हणजे सगळे सप्ते होत असताना काही सप्त्यांचे उद्दिष्ट वेगळे नाही, ह्या सप्त्याचा उद्दिष्ट वेगळा आहे. हा सप्ताह आयोजन करत असताना की आपण सप्ताह आयोजन करूया, फक्त सप्ताह आयोजन करत असताना आपण जे 108 लोक आपण ह्याच्यामध्ये सामावून घेतलेले आहेत, 108 लोकांपासून हा मंडळ तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये अनेक राजकीय वर्तुळातील लोक आहेत या मंडळामध्ये, 108 लोकांमध्ये परमार्थिक लोक आहेत, म्हणजे अनेक प्रकारची याच्यामध्ये लोक आहेत. कोणी साधा माणूस आहे, कोणी राजकीय वर्तुळातला माणूस आहे. असं असताना हा मंडळ स्थापन झालेला आहे आणि आमचा एक परिवार आहे 108 लोकांचा, आणि ह्या परिवाराने एक उद्दिष्ट मनामध्ये ठेवलेलं आहे की आपण अखंड हरिनाम सप्ताह आपण करूया. पण हा सप्ताह चालू करत असताना कुठल्याही भाविकाला कुठल्याही लोकांना त्रास न देता याच्यामध्ये आम्ही स्वतःच वर्गणी काढतो. 108 लोकांमध्ये पंक्ती वगैरे काय असतील ते आमच्या 108 लोकांमध्ये मी कुठल्याही प्रकारचे बाहेरची देणगी घेत नाहीत, कुणाला काही तकलीफ देत नाहीत. फक्त तुम्ही या सप्त्याचा या मंडळाची शोभा वाढा आणि जे चिंतन तुम्हाला जे आवडेल ते चिंतन चांगलं ते चिंतन फक्त तुम्ही घेऊन जायचं आहे, एवढंच फक्त तुम्ही करा. ह्या उद्देशाने हा मंडळ स्थापन केलेला आहे. आणि या मंडळाचं कसं आहे की बरेच तुम्ही मंडळ पाहिले असेल, ह्या मंडळामध्ये तुम्हाला असं अनेक प्रकारचे वेगवेगळे उपक्रम बघायला मिळतील. आम्हाला लोक विचारतात एकदा हा सप्ताह झाला ना की महाराज तुमचा पुढील सप्ताह किती तारखेला आहे, कधी येणार आहे आणि ह्या वर्षी तुमच्या मंडपामध्ये थीम काय असेल, म्हणजे त्यांना एक वेगवेगळा अपेक्षा असते मंडळाकडून, नवीन नवीन अपेक्षा बघायला असते. तर हा एक उद्दिष्ट करून कुणालाही त्रास होऊ नये आणि एकत्र राहावं. आणि दुसरे उद्दिष्ट म्हणजे असा, आम्ही दरवर्षी आमचा सप्ताह झाला, 8 दिवसाचा सप्ताह झाला, ती पहिली एक हिशोबाची मिटिंग होती आणि दुसरी मिटिंग आमची नवीन कमिटी स्थापन होण्यासाठी लगेच घेतली जाते. आणि जे मंडळाचे प्रोटोकॉल आहेत ते प्रोटोकॉल तंतोतंत 108 लोक तंतोतंत पालन करतात. आम्ही कमिटी दरवर्षी बदलत असतो. अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, संपर्क प्रमुख आणि खजिनदार हे 5 लोकांची या कमिटीवर नेमणूक केली जाते आणि या 5 लोकांच्या कमिटीच्या नुसारच हा सप्त्याचं नियोजन होत असतो.
या परिसरामध्ये हरिनामाच्या गजराने आजीवली परिसर हा दुमदुमलेला आहे आणि या भक्तिमय वातावरणामध्ये हा परिसर दुमदुमलाय आणि भक्तिभावाने आजूबाजूच्या पनवेल क्षेत्रातील वारकरी संप्रदायातील सर्व भक्त या ठिकाणी येऊन दररोज कीर्तनाचा लाभ घेत आहेत. तसेच उद्या इंदुलकर महाराज यांचंही कीर्तन या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी श्री परशुराम माळी यांना या 15 वर्षानिमित्त त्यांच्या काय भावना असतील ते आपण जाणून घेणार आहोत.
रामकृष्ण हरी. आपल्या मंडळाला हे 15 वर्ष झालेले आहेत. मंडळ सामाजिक पण कार्य आहे, हे आमच्या दादांनी सांगितलं नाही, त्यासाठी मदत केली, शाळेला मदत करतो. तपपूर्ती सोहळ्यामध्ये पण जवळजवळ 1.5 लाखाचे बेंच विद्यार्थ्यांसाठी आम्ही शाळेसाठी दिले होते.
शाळेसाठी
आता 15 वर्षे 16व्या वर्षी एक वेगळा कार्यक्रम असेल. म्हणजे हे जो मंडप आहे या मंडपामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा दरवर्षी वेगवेगळी छटा दिसतंय.
कार्यक्रम
म्हणजे आज सर्वजण विचार करतात का ह्या वर्षी काय असेल, त्या वर्षी काय, आणि खरोखरच 108 लोक आहेत.
थीम
एकदम घरातला म्हणजे 108 लोकांचा हा कुटुंब आहे. एकदम खेलीमेलीत मजा मस्तीमध्ये कार्यक्रम चालू असतो.
या ठिकाणी 108 सदस्यांची कमिटी ही एक दिलानं एक जोमानं या ठिकाणी काम करत असताना हा यांचा एकोपा या ठिकाणी पाहायला मिळाला.
अध्यक्ष.
या एकोप्यातून अजून या ठिकाणी पुढच्या वर्षी अजून एक वेगळी थीम तयार करणार असून सामाजिक क्षेत्रातही यांचं कार्य कौतुकास्पद आहे. मी जाणून घेणार आहोत, ते चालेल, त्यांचीही भावना आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
मी प्रथम चालू वर्षाचे आमचे अध्यक्ष गोजेभाऊ, तसेच याचे व्यासपीठ नेतृत्व करणारे आमचे हरिभक्त परायण अनंता महाराज, मी श्री संत ज्ञानेश्वर सेवा माऊली मंडळ आजीवली पनवेल परिसर यांच्या वतीने न्यूज चॅनल Dhagdhagthi mumbai यांचा मी आभार व्यक्त करतो की संतांचे विचार आपण समाजापर्यंत पोहोचवणार आहात. हा नुसता हरिनाम सप्ताह नसून एक वैचारिक वाटचाल आहे संतांच्या विचाराची आणि ती सर्वसामान्यापर्यंत माऊली पोचली पाहिजे यासाठी अखंड प्रयत्न करणारा आमचा सप्ताह आहे. त्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, राजकीय अशा विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध पक्षातील मान्यवर एकत्र, जसं एक कुटुंब एकत्र राहू शकत नाही, परंतु हे 108 लोकांचं मंडळ एकत्र राहतं. आणि एक आमचे अनंत हरिभाऊ पाटील आहेत, यांचा एक शब्द हा मंडळ सर्वस्व मानतो, असं यांचं एक नेतृत्व आहे. आमचे परशुराम माली की ज्यांना चालू वर्षी श्री संत तुकाराम महाराज पुरस्काराने त्यांना गौरवित करण्यात आलेलं आहे. त्या मंडळाची अशी वाटचाल आहे का मोठमोठ्या संघटना आमच्या ह्या मंडळातील पदाधिकाऱ्यांना श्री संत महाराजांचा पुरस्कार देखील देतात. हा वारकरी सध्याचा जरी तरी पण मध्ये मला विनंती करतो की भ्रूण हत्या असेल ती होऊ नये, महिला सक्षमीकरण, हा त्यानंतर युवकांना, जे तरुण युवक आहेत त्यांना त्यांचे विचार आता त्यांना दिशा दिली पाहिजे विचाराची, कारण का तरुण आता वेगळ्या दिशेने चाललेले आहेत, पण ते संत विचाराकडे आले पाहिजेत. यासाठी आम्ही वेगवेगळी शिबिरे घेतो. एवढंच न करताना आता आमच्या सरपंचांनी सांगितलं की आम्ही शाळेला बेंच दिलेले आहेत, असे बेंच देणं किंवा इथं वैद्यकीय शिबिर भरवणं, हा असे खूप काही समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही इथे राबवतो. हा हरिनाम सप्ताह आहे, पण याच्यामध्ये माणसाचे विचार देखील बदलले जातात. आमचे काही सभासद जे अजन्म कधी जे मालकरी झाले नसते, पण त्यांनी देखील इथं मालकरी होण्याचं व्रत म्हणजे वर्षानुवर्ष एक एक दोन दोन म्हणजे मालकरी होतात. तुम्ही करा, एक मधला माणूस एक मालकरी झाला तर त्याच्या परिवार मिळणारा सुख सांगण्याची तुम्ही कल्पना करा. तोच माणूस नशे किंवा इतर अडकला तर त्या कुठे अवस्था बघा. म्हणजे हे एक वैचारिक ही वाटचाल आहे. आणि मी खरंच शिकवण ही जे समाजाला आता देण्याचं काम इथे चालू आहे मोठमोठ्या महाराजांच्या, तर मी तुमच्या मधून विचारतो महाराजांना की संतांचे विचार मांडता तेव्हा त्यांचा आतून बोधन झाला पाहिजे, आपण बदललं पाहिजे, आपण आतून पाहिजे. ज्ञानदेव हा आहे, मुक्ती ही आहे, त्यांना मुक्त पाहिजे, हा आत्म्याला आपण गेलं पाहिजे, 84 पाहिजे. वाटचाल आहे ही वाटचाल अखंड नाम सप्त्याच्या माध्यमातून इथे चालू आहे आणि आम्ही अपेक्षित आहोत की आपण विचार आमच्या मंडळाचा पर्यंत पोहोचवाल. मी पुन्हा एकदा मुंबई या न्यूज चॅनलचे आभार करतो की आपण आमच्या ह्या दखल घेतली आणि ह्या मंडळाचा जो नाव आहे तो अजून वाढेल समांत. धन्यवाद माऊली.
आशा मॅडम आहेत, यांचंही मत या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत.
रामकृष्ण हरी. 15 वर्ष झाली आमच्या सप्त्याला. आमचे सदस्य एकूण 108 आहेत आणि आम्ही सगळे कुटुंब म्हणून सगळे आम्ही सेवा करतो. आम्हाला सगळ्या परिसराचा पण आम्हाला हातभार लागतो आणि सगळे आनंदाने आम्ही 8 दिवस सप्त्याचा सहभागी होतो आणि सगळा कार्यक्रम आम्ही चांगल्या रीतीने पार पाडतो.
आजीवली परिसरामधील सर्व महिला एकजुटीने या ठिकाणी काम करत असतात. या ठिकाणी यांचा एकोपा या ठिकाणी आपणास दिसत आहे. त्याचबरोबर उपसरपंच मॅडम यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. 15 वर्ष या ठिकाणी हा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहेत, यांचंही मत या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत.
रामकृष्ण हरी. गेली 15 वर्ष हा आपला सप्ताह इथे अखंड हरिनाम सप्ताह संत ज्ञानेश्वर माऊली 108 कुटुंबाने एक म्हणजे असं सप्ताह हा साजरा केला की अगदी आजीवलीमध्ये असं वाटतं की अक्षरशः पंढरीच हे झाली, अवतरले, पंढरी अवतरले इतका आणि खूप आनंदाने सगळे हा आम्ही सप्ताह साजरा करतो.
आणि लोकांचं पण सहकार्य.
सहकार्य.
या ठिकाणी आजीवली परिसरामधील पंढरी या ठिकाणी आपण या ठिकाणी साक्षात अवतरली असे या महिलांचं मत आहे. याचबरोबर या महिलांचंही मोठं या ठिकाणी योगदान आहे. धगधगती मुंबईसह अमोल पाटील, पनवेल.